Vaishali Mejwaniमध्ये आज आपण कंबरदुखी, सांधेदुखी, केस गळती आणि अशाच अनेक समस्यांवर गुणकारी किंवा रामबाण उपाय म्हणून हा अळीवाचा हलवा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तर थंडीसाठी फार उपयुक्त असा हा हलवा बनवून तयार होतो. नेहमीच आपण अळीवाची खीर तयार करतो किंवा अळीवापासून लाडू तयार करतो. आज इथे आपण अळीवाचा हलवा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. तर अळीवामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम, जीवनसत्व क आणि सोबतच बी कॉम्प्लेक्स असल्यामुळे हे आपल्या केसांपासून पूर्ण शरीरासाठी फार उपयुक्त आहे. तर यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढली जाते. तर अगदी असाच मऊ लुसलुशीत दाणेदार अळीवाचा हलवा किंवा अळीवाचा शिरा तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सुरुवातीला हा अळीवाचा बहुगुणी हलवा तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये अडीच वाटी इतकं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही तीन वाटी पाणी देखील घेऊ शकता. इथे आज आपण हा पौष्टिक हलवा किंवा शिरा तयार करणार आहोत. त्यासाठी आपण साखर न वापरता गूळ वापरून हा हलवा तयार करणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक वाटी इतका गूळ यामध्ये घालून घेतलेला आहे. आता पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि हे पाणी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक कढई गॅसवर ठेवायची आणि यामध्ये चार चमचे इतकं तूप घालून घ्यायचं आहे. तर पोहे खायच्या चमच्याने तुम्ही यामध्ये चार चमचे तूप घालून घ्यायचं आहे. जवळजवळ पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप आपण इथे घालून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तूप तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आता या तुपामध्ये आपण एक वाटी इतका रवा घालून घेतलेला आहे आणि सोबतच यामध्ये आपण पाव वाटी इतके अळीव घालून घेतलेले आहेत. आता अळीव आणि रवा आपल्याला मंद आचेवरच अगदी खरपूस असा सुवास येईपर्यंत आणि अळीवाचा चटचट असा आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला रवा आपण भाजून घेत असताना त्याचा आकार लहान असतो आणि जसा जसा रवा आपण भाजून घेतो तसा तो फुलला जातो आणि परत त्याचा आकार लहान व्हायला लागतो. तर इथे तुम्हाला भाजता भाजता यामधला फरक जाणवायला लागेल. आता इथपर्यंत हा रवा आणि अळीव भाजून घेतले की यामध्येच आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्स घालून घेऊ शकता. तर इथे मी बदामाचे काप यामध्ये घालून परत एक मिनिटभर हा रवा परतून घेतलेला आहे. तर जवळजवळ सात ते आठ मिनिटं मी हा रवा मंद आचेवर छान असा खरपूस सतत ढवळत राहून भाजून घेतलेला आहे. आता यामध्येच आपण जे गरम केलेलं गुळाचं पाणी आहे ते घालून घेतलेलं आहे. आता एक गुळाचं पाणी या रव्यामध्ये घालून घेत असताना गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि गुळाचं पाणी घातल्यानंतर लगेचच सतत ढवळत राहून हा रवा या गुळाच्या पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे. इथे गुळाचं पाणी घालत असताना कॅमेरा बंद झाला, त्यामुळे ती क्लिप यामध्ये तुम्हाला मला दाखवता आली नाही. पण पूर्णपणे गुळाचं पाणी यामध्ये घातल्यानंतर लगेचच रवा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे.
तर पाच मिनिटानंतर हा रवा छान शिजला जातो आणि हा हलवा किंवा हा रवा आपला मस्त असा बनवून तयार होतो. इथे तुम्ही बघू शकता अगदी दाणेदार असा रवा बनवून तयार झालेला आहे. जर रवा चांगला भाजला गेला नाही तर शिरा आपला चिकट तयार होतो, त्यामुळे रवा जर चांगला भाजला गेला तर तो सुटसुटीत आणि दाणेदार तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण अडीच वाटी पाणी घालून हा रवा शिजवून घेतलेला आहे. यामध्येच आता अगदी शेवटला आपण अर्धा चमचा वेलची जायफळ पूड आणि एक चमचा तूप घालून परत हा रवा मिक्स करून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपला हा अनेक आजारांवर रामबाण असा अळीवाचा हलवा किंवा अळीवाचा रवा बनवून तयार झालेला आहे. आता हा रवा तयार करत असताना मी अडीच वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन हा मऊसर किंवा थोडासा पातळ रवा हवा असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन एक वाटी पाणी घालून हा रवा शिजवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपला हा बहुगुणी औषधी असा अळीवाचा हलवा तयार झालेला आहे आणि हा तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा तयार करून खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपला हा अनेक आजारांवर उपयुक्त अळीवाचा हलवा आपण तयार केलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अळीवाची खीर, लाडू किंवा हा हलवा बनवून आठवड्यातून दोन ते तीन वेळा खाऊ शकता आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासोबतच रक्तवाढी होते आणि सोबतच केसांची गळती देखील थांबली जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.